मुरबाडकरांनो सावधान, तालुक्यातील आपत्ती व्यवस्थापन केंद्रच गळतीमुळे बनलं आहे धोकादायक. 3 डिसेंबर 2016 रोजी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संपूर्ण ठाणे जिल्ह्यातील हायटेक इमारत म्हणून उद्घाटन करण्यात आलेल्या मुरबाड तहसीलदार कार्यालयाची सुमारे 10 वर्ष कागदावरच डागडुजी झाल्यानं ती इमारत सध्या एवढी धोकादायक बनली आहे की प्रवेशद्वारापासून ते दुसऱ्या माळ्यापर्यंत ठिकठिकाणी तळी साचलेली पाहायला मिळतात. त्यामुळे संततधार पावसामुळे तालुक्यातील ग्रामीण भागात दुर्घटना होऊन जीवितहानी होण्यापेक्षा मुरबाड आपत्ती व्यवस्थापन केंद्रातच दुर्घटना घडते की काय अशी भीती सर्वसामान्य नागरिकांच्या मनात निर्माण झाली आहे. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन तरी याची दखल घेईल काय असा प्रश्न निर्माण होतोय.
हा फोटो आमचा मग
नाही नाही नाही, हे नाही, एखादा माणूस पडला तर काय असं आहे ना मग.
पडला तर अशा माणसं अशी येतात इकडं थोडी अशी माणसं आहेत माझ्या हा दाखवा मग त्याला दिसला नाही ना.
हां, हो ना, हो ना, हो ना. हे गलती तशीच करायची.
न्यूज रिपोर्टर राजेश भांगे, Aaj 24 Taas, ठाणे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.